कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 122व्या जयंतीनिमित्त संस्थांतर्गत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घेत असतो. त्यातली ट्रॅक अँड फील्ड म्हणजे ॲथलेटिक्सची स्पर्धा ही आगळगावच्या शाखेला मिळाली. त्यांनी उत्कृष्ट संयोजन करून आज या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. अतिशय उत्तम रीतीचं क्रीडांगण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. त्यासाठी आदरणीय उकिरडे सर, त्यांची संपूर्ण टीम आणि आदरणीय सावळे सर, त्यांची बीपीएडची संपूर्ण टीम यांचं खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण अतिशय ओसाड वाळवंटावर जे स्पर्धा अत्यंत उत्तम रीतीने हे जे क्रीडांगण त्यांनी बनवून दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचं मनापासून कौतुक करतो. अतिशय खरं तर क्रीडा शिक्षक नसलेल्या एका शाखेनं इतक्या उत्तम रीतीचं नियोजन करणं खरं तर संस्थेला एक चांगलं भूषणावं असं ही शाखा ठरलेली आहे. त्याबद्दल मला स्वतःला एक संस्थाचालक म्हणून अभिमान वाटतो. आज पत्रकार दिन आहे. त्या पत्रकार दिनाच्या मी आपल्या सर्वांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याला संबोधलं जातं, अत्यंत उत्तम रीतीनं काम त्यांचं चाललेलं आहे. चांगल्या कामाला प्रेरणा देणं, वाईट कामात जिथं कुठं असेल त्याला चिमटे काढणं, ते वाभाडं त्यांचं काढणं, मला असं वाटतं की अत्यंत उत्तम रीतीचं काम पत्रकारांचं चाललं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निर्भीडपणानं त्यांची पत्रकारिता त्यांनी जोपावी आणि संस्थेलासुद्धा जे सहकार्य करता येणं शक्य ते संस्था करीत राहील व संस्थेला जी मदत लागेल ती पण पत्रकारांकडून आम्ही अपेक्षित करतो आहोत. खरं तर या ठिकाणी अनेक प्रकारचे वादविवाद होऊ शकतात की समाजामध्ये वेगवेगळ्या ज्या चालीरीती ज्या असतील त्याच्याबद्दलसुद्धा आपण आवाज चांगला उठवता, पण आमचे खेळाडू ज्या पद्धतीने या ठिकाणी भाग घेतात, या ठिकाणी उज्ज्वल नाव करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचंही नाव लौकिक होणं तितकंच गरजेचं आहे. ऑलिम्पिकमध्ये आज भारताचं नाव थोडंसं 140 कोटी जनता असूनसुद्धा तितक्या प्रामुख्याने घेतलं जात नाही, कारण का आपल्या तिथं मेडल्स मिळत नाहीत. मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांकडे जे कौशल्य आहे, कसब आहे, त्याला जर आपण प्रेरणा देण्याचं काम केलं तर ही मुलं पुढे येऊ शकतात की जेणेकरून भारताचं नाव पर्यायानं संपूर्ण जगामध्ये ते नेऊ शकतात, असा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. फक्त या मुलांच्यामध्ये ते सातत्य ठेवण्याचं काम आता आमच्या क्रीडा प्रशिक्षणात करायचं आहे. केवळ अभ्यास एका अभ्यास करून आपल्याला जमणार नाही. मनगटातली ताकद वाढवायची असेल, मानसिक ताकद त्यांची वाढवायची असेल, खेळातली शारीरिक ताकद वाढवायची असेल तर खेळाशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही आणि ते अत्यंत उत्तम रीतीचं आमचे क्रीडा प्रशिक्षक आमच्या संपूर्ण संस्थांतर्गत करतील असा मला आशावाद वाटतो. या क्रीडा स्पर्धेसाठी आलेल्या सर्व शिक्षकांचा असेल, खेळाडूंचा असेल, पत्रकारांचा असेल, सर्वांचं मी मनापासून श्री शिवा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छाही देतो.